हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे गणपतीचा पहिला दिवस. मध्ये सर्व चालू आहे डेकोरेशन, परत जेवण वगैरे काय पंचपक्वान. आणि सकाळची मॉर्निंग एकदम पावसाने सकाळी सुरुवात केलेली आहे, म्हणजे आता पाऊस लागून गेलेला आहे, त्यामुळे सगळीकडे मस्त वातावरण पसरलं, मस्त वातावरण आहे. आणि तिकडे हे आहे, धबधबा आहे, त्याचा मस्त की आवाज येतो इथपर्यंत. जर मला टाइम भेटला तर वगैरे त्या साईडला मी जाईन. सकाळचं मस्तपैकी वातावरण, गणपतीचा पहिला दिवस. हो, तुमका व्हायरल करतोय मग. <laughs> तयारी की जास्वंदीला फुलं धरली आहेत आज. हे अजून एक आहे, हे लालवालं, आणि तुम्ही पहिलं बघितलं आहे ते पिवळंवालं झाड होतं फुलाचं जास्वंदीचं. तर हे पाठी तुम्ही बघताय ते आमचं आहे गणपती बाप्पाचं डेकोरेशन. जेव्हा गणपती बाप्पा इथं विराजमान होतील ना, तेव्हा इकडे शोभा येईल या डेकोरेशनला. हा बरा, काय काय केलंय सांग? हा काय काय केलंय सांग? बोल लवकर, बोल लवकर. थांब थांब थांब, बोल. गणपती बाप्पा. मित्रांनो, जोरदार पाऊस पडतो. गणपती बाप्पा विराजमान झाले सिंहासनावर. चला आता आतमध्ये दाखवतोय आणि पूजा वगैरे चालू आहे आतमध्ये. बघा, छोटे पिल्ले भिजली बघा. हे बघा, हे आमचं घर डेकोरेशन केलेलं आहे. पूजा वगैरे चालू आहे. हे आपले गणपती बाप्पा. आणि बघा, बाप्पा विराजमान झाल्यावर एकदम मकर पूर्ण डेकोरेशन जे केलेलं आहे ते एकदम भर येते त्यामध्ये. गणपतीच्या बाजूला काय काय आपण ठेवतो ते बघा. यो गणेश पूजेचा नारळ, यो गणेश पूजेचं नारळ, आणि यो महादेवाचं, हे गौरीचं ना.
प्रत्येक आहे बा, ह्याच्यात एवढं ठेवू तुला पाना.
प्रत्येक वेळ प्रत्येक ह्याच्यामध्ये व्हिडिओ.
गणपतीच्या पायाकडे एक मेन
हां, त्या दोन दोन पानावर विडो ठेवतो, एक नाणं आणि सुपारी.
गणपती ठेवलो, आता चाललो काकांकडे गणपती ठेवूक.
कटोकट राहतो ना, चौरंगावर ठेवतो.
गणपती बाप्पा. मित्रांनो, पूजा होता गणपती बाप्पाची आणि इकडे आमचे महिला मंडळ मोदक. हे बघा, हे बघा, ही आहे रोहिणी, ही आहे मामीची आई, मोदक बनवत आहेत. अजून भरपूर मुंबईकरा येऊची बाकी आहेत. हे बघा, हे पप्पा आणि हे बघा अभि. हे चालू आहे, शूटिंग चालू आहे गणपती बाप्पाची.
नाही हाडू. नाही काय नाही हाडू, पाऊस रवी नाही काय हाडू.
कुत्रा एकदम खुश, आज खिचडी.